नमस्कार, आपल्या आर पी Recipe या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. अलिबाग म्हटलं की मिळते ती ताजी ताजी मच्छी, त्यामधलीच मच्छी म्हणजे आज आणलेले आहेत ताजे ताजे असे बोंबील. तर आज आपण इथे बनवणार आहोत बोंबलांचा झणझणीत असा रस्सा. त्यासाठी इथे बोंबील स्वच्छ पाण्यामध्ये धुवून स्वच्छ साफ करून कापूनसुद्धा घेतलेले आहेत. तर आज आपण इथे बोंबलांचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण आता कढई तापत ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपण दोन चमचे इतकं तेल घेणार आहोत. इथे आपण घेतलेलं आहे दोन चमचे होईल इतकं तेल. तेलसुद्धा आपल्याला आता चांगलं तापवून घ्यायचं आहे. ते आपलं मस्तपैकी असं तेलसुद्धा तापलेलं आहे. तेलामध्ये आपण घेणार आहोत ठेचलेलं लसूण. लसूणसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आपण लसूण चांगला लालसर करून घेऊयात. बोंबलांचा रस्सा बनवताना त्यामध्ये तेल थोडा जास्त घ्या, तेल आणि लसूण, कारण तेलाची छान अशी मस्तपैकी तरी येते, त्यामुळे बोंबलाच्या रश्श्याला ना चांगली चव येऊन जाते. इथे आपण आता लसूणसुद्धा चांगला परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घेऊयात आता बारीक चिरलेला टोमॅटो. आता लसूणसुद्धा चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. बोंबलांचा रस्सा बनवताना ना, म्हणजे ओले बोंबील असतील ना, तर त्याचा रस्सा बनवताना त्यामध्ये टोमॅटो मस्तपैकी असा बारीक चिरून घ्या. लसणासोबतच टोमॅटोसुद्धा तेलामध्ये मस्तपैकी फोडणीला द्या. मस्तपैकी आपल्याला आता हा टोमॅटोसुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो ना बोंबलांचा रस्सा बनवताना टोमॅटो आपल्याला पूर्णपणे नरम करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे शिजवून. आता आपण इथे टोमॅटोसुद्धा चांगला शिजवून घेऊयात. इथे आपण परत एकदा टोमॅटो आणि लसूण तेलामध्ये चांगलं अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे आपला लसूण आणि टोमॅटो कढईला खाली करपायला नको, म्हणजे चिकटायला नको, म्हणून आपल्याला टोमॅटो शिजेपर्यंत असं मध्ये मध्ये अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे. इथे आपला आता टोमॅटोसुद्धा मस्तपैकी नरम झालेला आहे, लसूणसुद्धा शिजलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा नरम झालेला आहे. आपल्याला अशा प्रकारे टोमॅटो चांगला नरम करून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. बोंबिलांचा रस्सा करताना ना हळदीचं प्रमाण जरा कमीच घ्या, म्हणजे आपला रस्सा पिवळा पिवळा होणार नाही. सोबतच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला आपण इथे दोन चमचे घेतलेला आहे. आता आपण मसालासुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला आपल्याला लसूण आणि टोमॅटोमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेलामध्ये आपण जेव्हा मसाला चांगला मिक्स करून घेतो ना, तर आपल्या तेलाला म्हणजे रश्श्याला चांगली अशी तरी येते आणि चांगला झणझणीत असा आपला इथे रस्सा तयार होतो. इथे आपण आता मसाले तर मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण आता रश्श्यासाठी पाणी घेऊया.
इथे आपण घेतलेलं आहे आता रश्श्यासाठी पाणी. त्यामध्ये आपण आता एक ग्लास होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घ्या. इथे मस्तपैकी असं आपण आता मसाल्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला असं झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे. आता आपण ह्यामध्ये बाठेसुद्धा घेऊयात. तुमच्याकडे आंबोशी असेल तर तुम्ही आंबोशी कोकम घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण आता ह्यामध्ये बाठे घेऊयात. आपण आता ह्यामध्ये घेतोय. आपण आता इथे रश्श्यासाठी पाणी तर ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण इथे दोन बाठे घेतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आंबोशी किंवा कोकम घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण आता ह्यामध्ये बाठे तर घेतलेले आहेत. आपण आता ह्याची चांगली एक उकळी काढून घेऊयात. इथे आपण आता मस्तपैकी बाठे घेतलेले आहेत. आता आपण चांगले एक उकळी काढून शिजवून घेऊ. बोंबील जर बाठ्यांच्या सोबतच सोडून घेतले ना तर मग बोंबलांची पूर्णपणे खीर होते. त्यामुळे तुम्ही आंबोशी किंवा कोकम टाकाल ना, ते कोकम आणि आंबोशीला चांगली उकळी आल्याच्या नंतरच त्यामध्ये बोंबील सोडून घ्या. म्हणजे आपले बोंबील अजिबात असे सुटत नाहीत, त्यांची खीर होत नाही, अख्खे अख्खेच राहतात. तर आता आपण ह्यावर झाकण ठेवून ह्याची एक उकळी काढून घेऊयात. आपल्या रश्श्याला आता इथे एक उकळी आलेली आहे. आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. पहा मस्तपैकी असा आपल्या इथे रस्सा उकळलेला आहे. आपल्याला अशा प्रकारे ना बोंबीलचा रस्सा बनवताना उकळी काढून घ्यायची आहे. पहा इथे बाटेसुद्धा आपले शिजलेले आहेत. ह्यामध्ये आपण आता बोंबील सोडून घेऊयात. इथे आपण हे मस्तपैकी ताजे ताजे बोंबील साफ करून घेतलेले आहेत, बारीक कापून सुद्धा घेतलेले आहेत. आता आपण हे बोंबील ह्यामध्ये सोडून घेऊयात. इथे मस्तपैकी ह्यामध्ये मी बोंबील बोंबील सोडून घेते. पहा मस्त असे बोंबील दिसत आहेत. आता ह्यामध्ये सर्व बोंबील सोडून घेतलेले आहेत. हे बोंबील यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊयात. पहा मस्तपैकी असे आपण इथे सर्व बोंबील रश्श्यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि मिक्स करून सुद्धा घेतलेले आहेत. असे आपल्या इथे बोंबलांना सुद्धा मसाल्याची तरी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता पहिले चवीपुरतं मीठ घेऊयात. ह्यामध्ये आपण हे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपण परत एकदा बोंबील रश्श्यामध्ये अल्टीपलटी करून घेऊयात. इथे आपण आता मीठ तर घेतलेलं आहे. बोंबील आपण जास्त अल्टीपलटी करून नाही घ्यायचे, नाहीतर ते मग मधून तुटतात. आपण आता ह्यावर परत एकदा पाच मिनिटासाठी झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊयात. म्हणजे आपला मस्तपैकी झणझणीत असा बोंबिलांचा रस्सा तयार होईल. इथे आपल्या बोंबलांना सुद्धा मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. पहा मस्तपैकी असा इथे आपला बोंबिलांचा रस्सा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेले आहे भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बोंबिलाच्या रश्श्यामध्ये मस्तपैकी अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि इथे आपला मस्तपैकी असं झणझणीत ओल्या बोंबलांचा रस्सा तयार झालेला आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध तर एकदम छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.